गोल गोल कर कर. येशू, तू पोळी बनव. हां वेदू, तू पाणी पी आता.
I don't wanna tie you up now. I don't wanna do the thing. I don't wanna have you, baby. I just wanna have a fling. I wanna go downstairs, kissing your feet, and you make me crazy. Yeah. Tell me what you wanna do. Give me everything you got. I just wanna try to get you in the mood. I just wanna hit your spot. I wanna get low.
ए वेदू, येशू निघाली, येशू निघाली. चल चल, भरा. छान काढली का? वेदू, तू जेवण कर. वेदू, तू जेवण कर. कुंकू लाव, लाव दीदीला कुंकू. इकडे बघा, इकडे बघा. काय झालं? भूत आलं, भूत आलं, भूत आलं. अरे, ही तर वेदू निघाली. आता तुझी भूत बनायची बारी. येशू, तू आरती कर, गोल गोल फिरो. वेदू, तू टाळ्या वाजव बाई. वेदू. भूत आलं, भूत आलं, भूत आलं. अरे, ही तर वेदू निघाली.
आता माझी बारी.
आता तुझी भूत बनायची बारी. हा.
तुला झोपायचं? मी दीदीला झोपी घालते ना. बाईला पण झोपी घालते, दोघींना झोपी घालते. डोळे बंद करा. माँ के प्यार के लिए एक लाइक तो बनता है. ए यशू, तिला का मारलं तू? बघ ती अशी रडती. का मारलं तिला तू? तू तिला का मारलं सांग आधी. ती बघ कशी रडायली आता, बघ कशा उड्या मारती, कशा उड्या मारती. तुला झोपायचं बाई? मी वेदूला झोपी घालते ना. दोघींना झोपी घालते. झोपा. हा. तुला झोपायचं? मी दीदीला झोपी घालते.
मम्मी.
बाईला पण झोपी घालते, दोघींना झोपी घालते. डोळे बंद करा. माँ के प्यार के लिए एक लाइक तो बनता है. हा, तसंच तसंच तसंच. वेदून तुझ्यासोबत फुगडी खेळणे म्हणून राग आला का? तिला खेळता येत नाही मा, ती छोटी आहे. आहे हा, ती छोटी आहे बाई, तिला येत नाही.